ना माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या आंबळे गावच्या वतीनं अखंड हरिनाम सप्त्याच्या महाप्रसादासाठी आम्ही या ठिकाणी शंभर कट्टे तांदूळ या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी श्री क्षेत्र भंडारा दशमीच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी आज आमचे ग्रामस्थ या ठिकाणी आमटीसाठी आवर्जून उपस्थित आहेत. सर्व भाविकांना विनंती आहे, संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर आंबळे गावच्या आमटीचा आस्वाद घ्यायचा आहे अशी आंबळे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
मी एकच सांगतो, हा सोहळा स्वर्गीय नाही या उद्देशाने आम्ही सर्व आंबळे ग्रामस्थ आमच्या गुरुवर्य माऊली महाराज कदम यांनी आम्हाला सांगितलं की पहिल्या दिवशी तुमच्या आंबळ्याची आमटी ठेवण्याला ठेवण्यात यावी. दोन लाख भाकरीला ही आमटी पूर्ण नाही एवढी आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्याची हे घेतलेली आहे. मी एवढे बोलून माझे भाषण संपवतो. रामकृष्ण हरी.
अखंड हरिनाम सप्ताह श्री भंडारा डोंगर तीनशे पंच्याहत्तरावा अमृत उत्सव, त्या निमित्तानं आपले सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य माऊली महाराज कदम यांनी आम्हाला अखंड हरिनाम सप्त्याच्या पूजेत या आजच्या पहिल्या दिवसाची सेवा आमच्या आंबळे गावातील एक प्रसिद्ध आमटी म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आमचं आंबळे गावचं नाव या ठिकाणी लौकिक होत आहे. आज त्यांची आमची आंबळे गावची पहिली दिवसाची आमटी आज आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भोजनासाठी करीत आहोत, याचा आम्हाला आनंद वाटतोय. आम्ही तुकाराम महाराजांच्या सानिध्यातल्या सानिध्यातल्या ते आहोत. हे आमचं नेहमी सहकार्य आमचे गुरुवर्य माऊली महाराज कदम यांनी आम्हाला जे संधी दिली त्याबद्दल आम्ही आंबळे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आधी पायाला पाच चालू.
या ठिकाणी माऊली महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा अगदी थाटामाटात होत आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून तेरा तालुक्यातून तेरा तारखेतून ह्या लोकांनी, हे सर्व भाविक भक्तांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्या सहभागामध्ये आमचा खारीचा वाटा म्हणून आंबळे ग्रामस्थांकडनं छोटेसा खारा वाट खारीचा वाटा म्हणून आमचे गुरुवर्य छोटे माऊली माऊली महाराज कदम यांनी अ- अतिशय आम्हाला उत्कृष्ट अशी आमटी बनवण्याची सेवा दिलेली आहे. म्हणून आम्ही माऊली महाराजांचं आंबळे ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि असंच कार्य आंबळे ग्रामस्थांच्या हाताने घडवत राहो आणि ह्या आमटी खाऊन ही आमटीची प्रसिद्धी हो अशी आमच्या आंबळे ग्रामस्थांच्या वतीनं तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या आचार्य मंडळी, आमच्या इकडे पण सात दिवस सप्ताह असतो, परंतु आमच्या तालुक्यामध्ये जी आमची आमटी नावाजलेली असती ते पाहून सर्व क्षेत्रामध्ये अगदी सर्वांना हा- वाटतं की ही आमटी कशी होती आणि कशी होणार आहे याचं या क- संध्याकाळी या क- याचं भोजनाच्या नंतर महाप्रसादाच्या नंतरच याचं कळणार आहे. अशा आमच्या आंबळे ग्रामस्थांच्या वतीनं, भंडाऱ्या डोंगराच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करतो या सप्त्याचं. आणि हे साती आठी दिवस भरभराटीचं आणि उंच असा याचं नाव हो या सप्त्याचं असं ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो.